खंडाळा तालुक्यात असलेल्या क्रांतिसिंह नाना पाटील अ, जे वेटरनरी कॉलेज आहे, याच विद्यार्थ्यां गेली चार दिवसापासून संपावरती असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. याच ठिकाणी पूर्णपणे अ, जे आहे की शेतकऱ्यांच्या ही विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी या संपामध्ये सहभागी झालेले आहेत, यामध्ये काही विद्यार्थिनी देखील आहेत. यांचं काही पोस्टर्स देखील यांनी या ठिकाणी झळकवलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, यामध्ये काही त्यांचे मुद्दे आहेत, ज्या मागण्या आहेत ह्या पूर्णपणे मांडलेल्या आहेत. अ, काय सांगताल की काय आपली मागणी?
आता महाराष्ट्रामध्ये अकरा हजार एकशे सात पशुवैद्यक आहेत आणि तरी सुद्धा प्रायव्हेट कॉलेजेसचा अट्टहास का करतोय आपण? आपलं महाराष्ट्र राज्य आहे पशुसंख्येच्या बाबत सातव्या नंबरला आहे. आपल्यावरचे जे राज्य आहेत सहा, त्यांच्यामध्ये सुद्धा प्रायव्हेट कॉलेजेस नाहीयेत. राजस्थानमध्ये निघालं होतं पण तिथला शिक्षणाचा दर्जा कमी झालाय. मग हेच आपल्या महाराष्ट्र
आणि याच माध्यमातून काही त्यांचे युनियनचे काही विद्यार्थी देखील आहे. अ, महाराष्ट्रातील पाच कॉलेजचे जे काय आहेत या विद्यार्थ्यांचा हा संप सुरू असलेला आपल्याला पाहिजे. अ, पुढील अ, काही दिवसात यांची परीक्षा देखील आहे.
निर्णय घेतलाय की ते प्रायव्हेट कॉलेजेसच्या विरोधात एक बेमुदत संप पुकारण्यात आलाय. पहिली गोष्ट तर मला शासनाला विचारलेला हा प्रश्न की आज संपाचा पाचवा दिवस आहे, तरी पण शासनाने काही ऍक्शन घेतलेली नाहीये. आम्हा प्रायव्हेट वेटरनरी कॉलेजच्या विरोधात येण्यामागचं कारण हे आहे की आम्हाला क्वालिटी पशुवैद्यक पाहिजे, ना की क्वांटिटीमध्ये पशुवैद्यक पाहिजे. पहिली गोष्ट तर मुद्दा एक हा की जळगाव, शिर्डी आणि अकोला पन्नास टक्के फीज ही शासनाला भरायची आहे. जेव्हा जळगाव, शिर्डी आणि अकोला या तीन कॉलेजमधील कॉलेजेसचं काम चालू नाही झालंय तेव्हा पन्नास टक्के कॉलेजेसची फी ही शासन कशी भरणार आहे? सोबतच प्रायव्हेट वेटरनरी आहे.
राजस्थानमध्ये ऑलरेडी दहा प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. तिथली प्र- पशुवैद्यकांमध्ये फुल बेरोजगारी आहे आणि तिथली क्वालिटी आपल्याला माहिती आहे, एकदम खाल निकृष्ट दर्जाची पशुवैद्यक. त्याचे जे पाच शासकीय कॉलेजेस आहेत त्याची पण इंटेक कॅपॅसिटी वाढवली आहे, पण फक्त चाळीस टक्के स्टाफ असल्या कारणाने ती कॅपॅसिटी वाढवता येत नाहीये. मग या गोष्ट जर तुम्हाला खरंच पशुवैद्यक वाढवायचे आहेत तर हे शासकीय कॉलेज सुरू करा ना. ज्यांना मंजुरी तुम्ही फंड्स मंजूर करून दिले, सगळं मंजूर करून दिले, तरी पण ते चालू न करता तुम्ही प्रायव्हेट कॉलेज अट्टाहास का करताय? आणि आम्ही पाच दिवस झालो अ, आंदोलन करतोय, आंदोलनाची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही एकही पाऊल मागे हटणार नाहीये.
Veterinary union, veterinary union, veterinary union.
याच्यामध्ये
निषेध, निषेध.
याच्यामध्ये की जयंत पाटील देखील आपली आज भेट घेणार होते अशी माहिती आम्हाला मिळाली होती, मग त्याचं काय झालं?
साहेबांचा दौरा आमच्या कॉलेजला आज होता, हे आम्हाला मान्य कराव्यात, प्लस मान्य कराव्यात, प्लस जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी पण आमच्या मागण्या धरून ठेवाव्यात.
विरोधी पक्षांनी देखील यांच्या मागण्या अ, अ, Rajgad News, Khandala, Shirwal.
Veterinary union निषेध, निषेध, निषेध. Veterinary union, veterinary union.